धर्मलक्ष uh, महावीर छत्रपती संभाजी महाराज सिनेमाचं नाव आहे आणि uh, खूपच मोठ्या आणि खूपच सुंदर रिस्पॉन्स मिळाला आहे आम्हाला बावीस नोव्हेंबरला रिलीज झालेली आहे मराठीला आपण अगोदर रिलीज केलं आहे आता एका आठवड्यानंतर आपण फ्रायडेला हिंदीमध्ये पॅन इंडिया म्हणून uh, इंडियन सिनेमा म्हणून आपण त्याला रिलीज करतो आहे मोठ्या लेवलवरती आणि आय एम व्हेरी हॅपी की आज जिकडून आम्ही सुरू केलं होतं कारण ह्याची शूटिंग सातारा वाई भोर त्याच या एरियामध्ये झालेलं आणि माझी खूप इच्छा होती की महाराजांना आणि महाराणी साहेबांना आम्ही हे चित्रपट दाखवावा आणि आज एक वर्षानंतर तो एक स्वप्न पूर्ण झाला असं वाटतंय कारण जिकडून सुरू केलेलं तिकडेच आज परत आम्ही आलो आहे आणि आई तुळजाभवानीचं दर्शन पण घेतलं जलमंदिरला आहेत माझी खूप इच्छा होती महाराणी साहेबांना भेटायची आज एक वर्षानंतर ते पूर्ण झालं आहे साताराची क्राऊडच्या क्राऊडने पण आम्हाला खूप हेल्प केलं होतं सपोर्ट केलं होतं एका वर्षा अगोदर आणि आज एक वर्षानंतर येऊन मी त्यांना हा चित्रपट दाखवायला इकडे आलो आहे तर सगळ्यांचा आशीर्वाद हवा ने, ने, का अरे खूप अडचणी मेन म्हणजे आता महाराजांचं चरित्र एक एक मोठी जबाबदारी आहे आणि जेव्हा हा कॅरेक्टर मला मिळाला होता सगळ्यात अगोदर हेच प्रश्न आला की आमच्या लहानपणामध्ये तर काही रेफरन्सेस नव्हते हिस्ट्री बुक्स मध्ये काही धडा त्याच्यावरती काही डेडिकेटेड नव्हता तर कुठून आता इन्फॉर्मेशन काढायची तेच मोठा चॅलेंज अगोदर खूप बुक्स होते लाईफ अँड डेथ ऑफ छत्रपती संभाजी महाराज म्हणून पुस्तक आहे ते मी वाचलं आणि मग तुळापूर आणि वडूला आम्ही गेलो होतो संगमेश्वर रायगड आम्ही सगळे जाऊन आलो आणि मग ती एक एनर्जी असते ना म्हणजे महाराजांची ते एकदम ॲब्झॉर्ब केली फील केली आणि मग महाराजांना समर्पण केलं की बाबा एवढं मोठं चित्रपट असं करणं ते आता जबाबदारी तुम्हीच करून घ्यावी आमच्याशी तर हे एक खूप मोठं दिवा डिवाईन इंटरव्हेन्शन किंवा महाराजांचा असा आशीर्वाद मिळाला आहे त्यामुळे हे शक्य झालंय आणि अजून खूप फिजिकल चॅलेंजेस पण होते जे तुम्ही चित्रपटमध्ये पाहणार तर तुम्हाला कळेल की काय एक्झॅक्टली घडलं होतं कारण मध्ये तसा लोक होता कोचडीचा लोक होता त्याच्यामध्ये जे चार झालेले ते सगळं त्या लेवलवर दाखवायला कमीत कमी दोन चार दिवस मीही उपवाशी होतो मी, मी जेवलो नाही दोन चार दिवस कारण माझे महाराज जर जेवले नसतील त्या काळामध्ये तर आपण कसं इकडे जेवण डाळ भात करून खाऊन आपण शॉट द्यायचा तर फिजिकली मेंटली आणि भूक पण खूप लागायची पण आय थिंक आज जेव्हा मी चित्रपट मध्ये बघतो तेव्हा आय एम व्हेरी सॅटिस्फाईड विथ वॉट हॅज कम आउट चित्रपट चित्रपटामध्ये वेपचवर खूप मोठ्या प्रमाणात खर्च केला असं कळतंय काय नेमकं हो ते तर आहे त्याबद्दल तर माझी डिरेक्टर सांगते सर नमस्कार ना नाही आपण हाय टेक्निक आणि खूप मोठ्या लेवलला वेफ एक्स केलं सो आपण जे रेंडरिंग म्हणतो ते तर खूप आउटसोर्स केलं आपण चायना असो किंवा लंडन असो सो तुम्ही याच्यामध्ये टायगर फाईट बघा किंवा पहिल्यांदाच मला वाटतं मराठी इंडस्ट्रीमध्ये आपण पहिल्यांदाच शिफ्ट फाईट दाखवतोय म्हणजे जंजीराचं युद्ध दाखवलं पाहिजे सो आजपर्यंत पाणी किंवा समुद्र युद्ध कोणीच दाखवलं नाही त्यामुळेच ऍक्च्युली प्रोड्युसरांचं मी खूप आभार मारेन है की त्यांनी ऍक्च्युअली एवढा मोठं लिबर्टी दिली ऍक्च्युअली हे सगळं शूट करावं सो ऍक्च्युली सिनेमा बघितलं तुम्हाला मोठ्या लेवल आम्ही सगळी गोष्ट आणि हॅपीनेस ह्या गोष्टीच आहे की ठाकूर सर कास्टिंग केलं तर था, ठाकूर नसून म्हणून पण आज जेव्हा पब्लिकचं रिॲक्शन आहे की त्यांना ते ठाकूर नुप्म दिसतच नाही छत्रपती संभाजी महाराज सो ते आमच्यासाठी खूप एक मोठी गोष्ट बावीस तारखेला रिलीज झाली मराठीमध्ये आणि आता एकोणतीस तारखेला हिंदी मध्ये रिलीज करतो हिंदी मराठी दोन्ही कलाकार प्रमोशन साठी आलेले दर्शन घ्यायला आले इथं काय सांगेल काय बघ जसं त्यांनी सांगितलं होतं की हे डिव्हाइन इंटरव्हेन्शन झालेलं आहे तसं मला पण असं वाटतंय कोणी इतकं मोठं चित्रपट संभाजी महाराजवर केला नाही आहे आणि करायची गरज होती आणि आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी हिस्ट्री परत असं दाखवले की मुलांना कळते आत्ता आणि त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहे त्यांना खूप अभिनंदन आणि आम्ही बघायला वाट थँक्यू okay.